नमस्कार, मी अश्विनी. तर आज आपण बनवणार आहोत तुमचं पोट भरलं तरी मन नक्कीच भरणार नाही अशी चमचमीत आणि झणझणीत वांग्याची भाजी. त्यासाठी या ठिकाणी आपण घेतलेले आहेत ताजे ताजे काटेरी वांगे. त्यासाठी लागणारं साहित्य लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, थोडेसे शेंगदाणे आणि मेन म्हणजे रानातल्या किचनचा काळा मसाला आणि जेवणाची दुपटी तिपटीने चव वाढवणारा येसूर मसाला. तर या ठिकाणी आपण चूल पेटवून घेतली, चुलीवरती कढई. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल टाकून कांदा भाजून घ्यायचा आहे. खोबरं, कांदा खोबरं भाजत आलं की शेंगदाणे, टोमॅटो, लसूण, टोमॅटो छान मऊ झाला की आलं आणि कोथिंबीर. तर एकदम छान आपण खरपूस भाजून घेतलेलं आहे. तर लगेच वाटणासाठी काढून घेऊया. वाटणासाठी आपण पाटा स्वच्छ धुवून घेऊया. तर लगेचच आपल्याला गरम गरम वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं वाटण तयार आहे. या ठिकाणी आपलं वाटण तयार आहे. तर वांगे कट करून घेऊया. अशा प्रकारे सगळे वांगे कट करून घ्यायचे आहेत. भाजी बनवण्यासाठी तेल गरम झालंय. पाट्यावर वाटून घेतलेलं वाटण, थोडीशी धना पावडर, आपला काळा मसाला, 2 चमचे काळा मसाला घालून आपण वाटण छान परतून घेऊया. तेलाचा वापर आपण या ठिकाणी कमी केला असल्यामुळं तुम्ही बघू शकताय वाटण आपलं एकदम सुकं सुकं दिसतंय. तर लगेचच आपल्याला कट करून घेतलेले वांगे घालून घ्यायचे आहेत.
तर वांगे आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करत करत थोडंसं पाणी घालायचं. या ठिकाणी आपण थोडंसं पाणी घालून मंद आचेवर 1-2 मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर ना आपण झाकण काढूया. तर तेल अगदी आपण कमी टाकलेलं तर तेल छान सुटलंय आणि 2 ते 3 मिनिटं आपण झाकण ठेवल्यामुळं वांगे पण आपले बऱ्यापैकी शिजलेत. तर आता आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं गरम पाणी वापरायचं. तर या ठिकाणी आपण थोडंसं कोमट पाणी वापरलंय. चवीनुसार मीठ. रश्श्याला उकळी येते तोपर्यंत आपण येसूर घालून घेऊया. 1-2 चमचे येसूर, थोडं थोडं पाणी घालून पातळ करायचं आहे. येसूर म्हणजे 9 ते 10 पदार्थ वापरून बनवलेली ग्रेव्ही पावडर आहे. ज्यावेळेस आपला रस्सा उकळतो त्यावेळेस आपण उकळत्या रश्श्यामध्ये येसूर घालून घ्यायचा आहे. येसूरमुळे वाटण पण कमी लागतं आणि कोणत्याही भाजीची चव दुपटी तिपटीने वाढवतो. येसूर घातल्यानंतर ना एक 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर वांग चांगलं शिजवून घ्यायचं आहे. येसूर घातल्यानंतर ना 5 ते 7 मिनिटं रस्सा चांगला उकळलाय आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय आपण किती कमी तेलाचा वापर केलता तर तरी पण छान आलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि जबरदस्त झणझणीत असं वांग्याचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. तर आज आपण रानातल्या किचनचे हे फक्त 2 मसाले वापरून बनवलेलं झणझणीत वांग्याचं कालवण कसं झालंय हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आणखीन आमचे रानातल्या किचनचे घरगुती व भेसळमुक्त मसाले मागवले नसतील तर फक्त एकदा वापरून पहा. धन्यवाद.